जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबार विशेष शिक्षण परिषद, जानेवारी 2024, विषय क्रमांक 3. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबार विशेष शिक्षण परिषद, जानेवारी 2024, पत्र दिनांक 5/1/2024. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान कार्यवाहीकरता ठळक मुद्दे. 1. शासन निर्णय, परिपत्रके, मार्गदर्शक सूचना, युजर मॅन्युअल सर्व क्षेत्रीय पर्यवेक्षीय व संनियंत्रित अधिकारी यांनी प्राप्त करून घेणे व त्याचे वाचन करणे. शासन निर्णय, परिपत्रके, युजर मॅन्युअल इत्यादीचे वाचन करणे. 2. सर्व पर्यवेक्षीय यंत्रणेमधील केंद्रप्रमुख ते शिक्षण संचालक स्तरापर्यंतच्या सर्व अधिकाऱ्यांनी दररोज किमान 2 शाळांना भेट देऊन अभियानाबाबत खातरजमा करण्यात यावी व अभियान यशस्वी होण्याच्या दृष्टीने मार्गदर्शन करावे. प्रत्येक कार्यालय प्रमुखाने आपल्या कार्यालयात या अभियानाचा ठळक फलक लावावा. सदर अभियानास व्यापक प्रसिद्धी देणे. 5. उपरोक्त नमूद सर्व परिपत्रके व शासन निर्णय केंद्रप्रमुख, URC, CRC यांच्यापर्यंत पोहोचविणे. 6. अभियानाचे शासन निर्णय व परिपत्रके केंद्रप्रमुख, URC, CRC यांच्यामार्फत प्रत्येक शाळा मुख्याध्यापक, प्राचार्य यांच्यापर्यंत पोहोचवणे. 7. प्रत्येक शाळेत शाळा प्रमुखांनी सर्व शिक्षक, ग्रामस्थ, पालक यांना याबाबत अवगत करण्यासाठी प्रत्यक्ष बैठका घेणे. 8. स्थानिक लोकप्रतिनिधी, माजी विद्यार्थी, विविध क्षेत्रातील कलावंत यांच्या शाळांना भेटी आयोजित करणे. 9. शाळेमध्ये केलेल्या विविध उपक्रमांचे क्षणचित्र, प्रतिक्रिया, मजकूर शाळा प्रणालीच्या संकेतस्थळावर अभियानात सहभाग घेण्यासाठी कार्यवाही करावी. 10. शाळांनी शिक्षण स्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर वरील मूल्यांकन करणे. प्रत्येक स्तरावर समितीने शाळा भेट द्यावी. 11.
विभाग स्तरावरील समितीने अधीनस्थ शाळांचे मूल्यांकन करणे, याकरिता नियोजन व अंमलबजावणी करणे. 12. राज्य स्तरावरील समितीने अधीनस्थ शाळांचे मूल्यांकन करणे. 13. प्रत्येक स्तरावरील समिती सचिव सदस्य यांनी पारितोषिक निवड व वितरण कार्यक्रमाची मनपा स्तर, तालुका स्तर ते राज्यस्तर अनुषंगिक तयारी करणे. 14. जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील अधिकाधिक शाळांना भेटी देणे व माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पत्राचे वाचन करणे. यासाठी शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी समन्वय करणे. 15. माननीय पालकमंत्री यांनी जिल्ह्यातील अधिकाधिक शाळांना भेट देणे व माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पत्राचे वाचन करणे. यासाठी शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी समन्वय करणे. 16. या कार्यक्रमामध्ये कविता वाचन, स्वच्छतेचे महत्त्व, प्रत्येक शाळेत परसबाग विकसित करणे इत्यादी बाबींवर भर द्यावा. तसेच भारताच्या उज्ज्वल भविष्यात असणाऱ्या विद्यार्थ्यांचे अनन्यसाधारण महत्त्व व त्यांच्या योगदानाची आवश्यकता तसेच राज्य शासनाद्वारे या अनुषंगाने जे विविध कार्यक्रम हाती घेण्यात आले आहेत त्याविषयी थोडक्यात विद्यार्थ्यांना माहिती करून देणे. 17. या उपक्रमाची जिल्हास्तरीय व विभाग स्तरावरील स्पर्धा पूर्ण करणे. 18. या उपक्रमामध्ये माजी विद्यार्थ्यांचा सहभाग करून घेणे. 19. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत राज्यातील शाळांमध्ये आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करणे. 20. माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे संदेशपत्र प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचविणे. सदर पत्र मुलांनी दिनांक 15/1/2024 ते दिनांक 5/2/2024 दरम्यान पालकांना वाचून दाखविणे व सदर पत्रासह पालकांसमवेत आई, वडील, भाऊ, बहीण, आजी आजोबा, पालक यांच्यासमवेत सेल्फी काढणे, ब्रीदवाक्य तयार करणे, थोडक्यात शिक्षणविषयक आपले मत तयार करणे या तिन्ही बाबी या संकेतस्थळावर अपलोड करण्यासाठी दिनांक 15/1/2024ला देण्यात येणाऱ्या संकेतस्थळावर अपलोड करण्यास सुरुवात करणे. 21. अभियानाचा सांगता समारोप फेब्रुवारीच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात आयोजित करण्यात येणार आहे.
वरील सर्व बाबींची अंमलबजावणी आपापल्या व व्यवस्थित होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत. याबाबत कार्यवाही करताना कोणत्याही प्रकारची दिरंगाई होणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यावी. अशा पद्धतीचं पत्र 5 जानेवारी 2024 रोजी पडलेलं आहे. त्या पत्राचे सविस्तर वाचन या व्हिडिओमध्ये मी केलेलं आहे.